नमस्कार, मी गौरी वैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक अकरा नोव्हेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. लोकसभा निवडणुकीत भाजपने चारसो पारचा नारा दिला होता, तेव्हा विरोधकांकडून भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार शाब्दिक हल्ला घडवला होता. भाजपला बहुमत मिळालं तर हे संविधान बदलतील असा प्रचार विरोधकांकडून करण्यात आला. पाच वर्षांपूर्वीची निवडणूक झाली त्यावेळी काँग्रेसला एक जागा होती आणि राष्ट्रवादीला एक जागा. यावेळी अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा तुम्ही निवडून दिल्या, त्यामुळे घटना दुरुस्ती करण्याचं पाप हे मोदींना करता आलं नाही, म्हणून मोदींना संविधान बदलता आलं नाही, अशी जहरी टीका शरद पवारांनी जळगावमधील जाहीर सभेत केली आहे. ऐन निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. सुनील तटकरे यांचे निकटवर्तीय असलेले श्याम भोकरे हे लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाहीरपणे पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांनी मुख्य प्रवक्ते पदाचा राजीनामा देखील दिला असून लवकरच अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांच्या प्रमुख उपस्थितीत तुतारी हाती घेणार आहेत. त्यामुळे श्रीवर्धनमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विरोधात लढण्याचा निर्णय घेतलेल्या काँग्रेसच्या बंडखोरांविरोधात पक्षाने कारवाईचा बडगा उगारलाय. काँग्रेसने राज्यातील वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये बंडखोरी करणाऱ्या सोळा जणांना निलंबित केलंय. महाविकास आघाडीतील नेत्यांनी मनधरणी करण्याचा प्रयत्न केल्यानंतरही कसबा, शिवाजीनगर, पर्वती, गडचिरोली, भंडारा, भिवंडी, मीरा भाईंदर, अहमदनगर शहर, कोपरी पाचपाखाडी, यवतमाळ, राजापूर, काटोल या मतदारसंघातील बंडखोरांनी माघार घेतली नाही. अखेर पक्षाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली आहे. छत्रपती संभाजीनगरचे शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाध्यक्ष किशनचंद तनवाणी हे लवकरच शिंदेच्या सेनेत प्रवेश करणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संभाजीनगर मध्य मतदारसंघातील उमेदवार किशनचंद तनवाणी यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी केवळ एक दिवस शिल्लक असताना रिंगणातून माघार घेतली होती. किशनचंद तनवाणी चौदा नोव्हेंबर रोजी शिंदेच्या सेनेत हे प्रवेश करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होण्याची जाहीर शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. त्यानंतर ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी पलटवार केलाय. बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम असतं तर तुम्ही शिवसेना फोडली नसती. आजही काश्मीरमध्ये आपल्या जवानांच्या हत्या सुरू असल्याचं त्यांनी सांगत कलम तीनशे सत्तर हटवून काश्मीरमध्ये आपण काय दिवे लावले आहेत, तर भाजपने बाळासाहेबांचा फोटो काढून प्रचार करावा असं आवाहन ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलंय.
Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे नेते वसंत मोरे हे राष्ट्रवादी शरद पवार गटात आता प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पुणेकरांमध्ये देखील तशीच चर्चा पाहायला मिळते. दहा नोव्हेंबर रोजी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कात्रजच्या सभेत एक विधान केलं होतं. वसंत मोरेंच्या हाती कधीही तुतारी देऊ शकतो असं जयंत पाटील हे म्हणाले. त्यांचं हे विधान चर्चेत आहे. त्यामुळे विधानामुळे वसंत मोरे हे शरद पवार गटात जाण्याची आता जाहीर शक्यता आहे. देवेंद्र फडणवीसांनी कधीही आपलं घर भरण्याचा विचार केला नाही. कधीही स्वतःचे उद्योग, व्यवसाय, शिक्षण संस्था उभारल्या नाहीत. महाराष्ट्रातील आजवरच्या वीस मुख्यमंत्र्यांपैकी मी एकटा मुख्यमंत्री आहे ज्याचा मुंबईत स्वतःचं घर देखील नाहीये. आजही माझं घर नागपूरमध्येच आहे असं म्हणत नागपूर दक्षिण पश्चिम या स्वतःच्या मतदारसंघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदारांना भावनिक साथ घातली आहे. अभिनेता सलमान खान आणि अभिनेता शाहरुख खान याच्यानंतर आता ज्येष्ठ अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना धमकीचं पत्र मिळालंय. पाकिस्तानी डॉन शहजाद भट्टी याने धमकी दिली आहे, पंधरा दिवसांमध्ये माफी मागितली नाही तर पश्चाताप करावा लागेल. भट्टी याने दुबईतून एक व्हिडिओ जारी केलाय. त्या व्हिडिओमध्ये मिथुन चक्रवर्ती यांच्याबद्दल वाईट शब्दात त्यांनी टीका देखील केली आहे. तुमचे फ्लॉप सिनेमे पाहण्यासाठी देखील आम्ही चित्रपटगृहात जातो. तुमचं जे वय आहे त्या वयात असं वक्तव्य तुम्हाला शोभा देत नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त पश्चातापच करावा लागेल. घडलेल्या प्रकरणानंतर सध्या वातावरण तापलंय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात वोट जिहाद कामाला लागली आहे. या निवडणुकीसाठी चार दिवसांपूर्वी कोट्यावधी रुपयांचे व्यवहार झाल्याचे आता मालेगाव येथून समोर येत आहे. देशभरातून विविध बँक खात्यातून मालेगावच्या बँकेत पैसे जमा झाले आहेत. एकशे पंचवीस कोटीहून अधिक पैसे जमा झालेत. या प्रकरणी मालेगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात टीम इंडियाला पराभूत व्हावं लागलंय. भारताने दक्षिण आफ्रिकेला विजयासाठी एकशे पंचवीस धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र वरुण चक्रवर्ती याने पाच विकेट्स घेऊन दक्षिण आफ्रिकेची हवा टाईट केली. टीम इंडियाने दक्षिण आफ्रिकेला बॅकफुटवर टाकत जवळपास सामना जिंकलेलाच, मात्र कॅप्टन सूर्यकुमार यादव याने निर्णायक क्षणी फिरकी गोलंदाजांना विकेट्स मिळवत असताना पेयर्सचा विश्वास दाखवला. इथेच सामना फिरला. सूर्याने ह्या पराभवानंतर अप्रत्यक्ष फलंदाजांना कारणीभूत ठरवलंय.